नमस्कार, मी तुषार पवार. ऐकूयात काही ठळक घडामोडी. शिक्षण हे व्यक्तीचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. त्या शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होत्या. यावेळी त्यांनी देशातल्या 66 शिक्षकांना उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार प्रदान केले. त्यात राज्यातल्या 5 जणांचा समावेश आहे. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांचा आज शपथविधी होईल. संध्याकाळी 6 वाजता राज्यपाल CP Radhakrishnan हे त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होईल. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI, पुण्यासह ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातल्या तब्बल 29 जिल्ह्यांमधल्या 191 तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालं आहे. राज्यभरात 14,36,276 हेक्टर म्हणजेच 35,90,609 एकर क्षेत्र बाधित झालं आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली. शेतकऱ्यांना योग्य ती मदत तातडीनं दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. MUMBAI सह राज्यात आजपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आज संध्याकाळपासून उद्या संध्याकाळपर्यंत MUMBAI त जोरदार पाऊस कोसळेल. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर पुढचे 2 दिवस पावसाचा जोर जास्त राहील. ठाणे, पालघर, नंदुरबार, नाशिक आणि पुणे घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
मध्यम लहरी 500.